नमस्कार मित्रांनो, PT Marathi या यूट्यूब चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे. आपण आज तुमच्याकरता या पी टी चॅनलवर नवीन व्हिडिओ आज शेतीविषयी आणला आहे. बघूया आपण आता आपला व्हिडिओ या PT Marathi चॅनलवर किती लांब जातो आणि किती शेतकरी बांधव या व्हिडिओला सबस्क्रायबर करतात, लाईक करतात. बघूया आपण मित्रांनो आता. तर आपण मित्रांनो काय आहे की पाऊस यंदा जास्त असल्यामुळं सरकीचे बरेच हाल झालेले आहे. काही ठिकाणी काही लोकांच्या सारखे चांगले दिसतात आणि काही लोकांच्या सारख्या पिवळ्या झालेल्या आहे. तर हा विषय असा आहे मित्रांनो की जमिनीतील घटक पाणी जास्त असल्यामुळे ते वाहून गेलेलं आहे. तर त्याचे घटक कमी पडल्यामुळं पातेगळ आणि तुमचं जे पिवळापणा या गोष्टी आढळून येत आहे. तर मित्रांनो काय आहे की आपल्याला सगळ्यात प्र प्रथम आपल्याला ठिबकने खत सोडायचं आहे. तर मी तुम्हाला दाखवतो कसं सोडायचं आहे आणि कोणतं खत सोडलं आपण हे तुम्हाला मी सांगतो. काय आहे की मित्रांनो, आपण दाणेदार खत टाकतो दहा सव्वीस आणि युरिया बरं, आणि त्याला लागते पंधरा दिवस. पंधरा दिवसानंतर मग ते पाऊस पडला तर ठीक आहे, नाही पाऊस पाऊस पडला तर ते खत तसंच राहतं, विरघळत नाही. तर त्याच्याकरता आपल्याला ठिबक अत्यंत गरजेचं आहे सरकीला, आणि ठिबक असणं गरजेचं आहे. आणि त्याच्या माध्यमातून आपण खतसुद्धा त्याला ट्रिपावती ट्रिपावती ख सोडू शकतो. आणि आपला फायदा असा आहे मित्रांनो की चार ते पाच हजार रुपये आपले ते खताचे वाचत असते एकरी. चला दाखवतो मित्रांनो तुम्हाला कसं आपण खत सोडले आहे. तर मित्रांनो आपण अशा प्रकारचं याच्यामध्ये खत टाकणं चालू आहे मित्रांनो. आपल्याला अशा प्रकारचं मिश्र करून आपल्याला खत टाकणं आहे. आणि आपण दहा सव्वीस घेतो, युरिया घेतो आणि सरकीला टाकून देतो, पण त्याचा कधी कधी रिझल्ट भेटत नाही आणि खर्चही खूप आपल्याला जास्त लागतो. तरी माझे साधारणपणे चार ते पाच हजार रुपये या खतामध्ये वाचते मित्रांनो, अशा प्रकारचं जर आपण खत टाकलं तर. पण आपल्याला अत्यंत महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपल्याला खत टाक सोडायचं असलं तर ठिबक आणि असं जुगाड करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि आपल्याला लागत एक चार्जिंगची टाकी, आणि याचा याचा रिझल्ट तीन ते चार दिवसातच येतं मित्रांनो. आणि आपण दाणेदार खत टाकतो तर विरघळायला त्याला पंधरा दिवस लागते. पाऊस आला तर ठीक, तरच ते खत काम करतं मित्रांनो. आणि असं जर आपण अशा पद्धतीनं खत टाकलं तर आपल्याला दोन ते तीन दिवसामध्ये आपला आपल्याला रिझल्ट पाहायला याचा मिळतो मित्रांनो. आपली सरकी बघून घ्या मित्रांनो कशी, कायऱ्या चांगल्या आहे, पाता बी चांगला आहे. तर अशा प्रकारचं आपण खत टाकायचं आहे मित्रांनो. आपल्याला आपण टाकलेलं आहे मित्रांनो, सांगितलं तुम्हाला की अकरा बेचाळीस अकरा आणि हे जे आहे विनोबोर या नावाचं औषध आपण टाकलेलं आहे मित्रांनो.
तर याच्यामध्ये जे जमिनीतील घटक कमी झालेले तर त्या विराट कृषी सेवा केंद्र या दुकानातून आपण लाडसावंगी या दुकानातून आपण खत आणलेलं आहे आणि त्याच्या पद्धतीने आपण त्यांच्यानुसार आपण त्यांना क्वालिटी सांगितली अशी अशी झालेली आहे सर की त्या पद्धतीने त्यांनी आपल्याला खत दिलेलं आहे. तर मित्रांनो अतिशय बघून घ्या मित्रांनो, हे पात भरपूर असं पात आहे, कैरी पण जोरदार कैरी याला बनलेली आहे आणि इथून तिथून पातं आपल्या सरकीला आहे. एकही पातं अजून याचं गळालं नाही, पण काही काही ठिकाणी पाहतो तर सरकीचे पात गळालेले आहे आणि थोडी अशी कुठं मुडं पिवळापणा तिला आहे. आपल्या सरकीची क्वालिटी चांगली आहे या, या बारची ना. तर मित्रांनो आपल्याला अशा प्रकारचं ट्रिपनं खत सोडणं गरजेचं आहे आणि आपल्याला टाकी आणि ड्राम आणि अशी एवढे इत्यादीची गरज आहे. भेटूया मित्रांनो. आणि मक्काला पण आपण मक्काची बी व्यवस्था आपली एकदम एक नंबर आहे मित्रांनो. हे बघू शकता तुम्ही, दोन दोन काही काही ठिकाणी दोन दोन कणस आहे, याला पण कणस आहे, याचे बी दोन्ही कणस तीन कणस याला आहे आणि याचे तिन्ही कणस गच्च भरलेले आहे मित्रांनो. बघू शकता दाणे पूर्ण तिन्ही कणसामध्ये दाणे भरलेले. साधारणपणे याचं अंतर दोन ते तीन फुटावर, दो एक ते दीड फुटावर अंतर आपल्याला मक्काचं घ्यायला पाहिजे मित्रांनो. काही शेतकरी बांधव काय करतात की दाटवाट मक्का टाकून देतात आणि त्याचे परिणाम त्यांना भोगावं लागते आणि त्याचे उत्पन्नसुद्धा त्यांना कमी होतं. आपण यावेळेस दीड ते दोन एक फुटावर आपण मक्काचे दाणे टाकलेले आहे आणि त्याचे मध्ये बी आपण तुम्हाला मी मध्ये जाऊन दाखवतो मित्रांनो की मध्ये सुद्धा याचे भरपूर असे कणीस थेटापर्यंत भरलेले आहे, एकदम स्ट्रॉंग पूर्ण कणस याच्यामध्ये आहे. असं एक बी नाही आहे की स्ट्रॉंग कणीस नाही आहे आपलं, पूर्ण स्ट्रॉंग कणस आहे मध्ये पण. याचं अंतर बघून घ्या तुम्ही किती अंतर बी चांगलं आपण यावेळेस ठेवलेलं आहे. तर मित्रांनो या PT Marathi चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्रायबर करायला विसरू नका आणि पुढल्या व्हिडिओचा वाट बघण्यासाठी नक्की सबस्क्रायबर करा. पुढल्या व्हिडिओ आम्ही लवकरच टाकणार आहे. जय हिंद, जय किसान, राम राम.